भाविकांनो, स्वामी समर्थाची कृपा अखंड आहे. त्यांच्या चरणी समर्पित होऊन आपण योग्य मार्गाने चालायला हवे. पण काही वेळा माणूस अंधारात हरवतो, चुकीच्या वाटेवर जातो आणि त्याला वाटतं की तो जे करतोय ते योग्य आहे. पण देवाची कृपा असेल तर तो योग्य मार्ग दाखवतो. आज तुम्हाला अशीच कथा सांगणार आहे जी तुमच्या जीवनात बदल घडवेल आणि तुम्हाला नेहमी चांगल्या मार्गावर ठेवेल. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला पाहिजे हा स्वामी समर्थांची इच्छा होती, म्हणून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा चांगल्या मार्गाला लागले पाहिजे. अशा प्रकारे आपण स्वामींची भक्तीही करू शकतो. स्वामींचा संदेश दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा देखील भक्तीचा मार्ग आहे. दुसऱ्यांसोबत शेअर करा आणि स्वामींच्या अनुभव आणि संदेशाचा दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक माध्यम बना. एका नगरात दोन चोर राहत होते. त्यांचा धंदा चोरी करणे आणि मिळवलेल्या मालाचा अर्धा भाग करणे, स्वतःसाठी ठेवणे आणि उरलेला भाग ईश्वराला अर्पण करणे असा होता. त्यांना वाटायचं, आम्ही चोरी करतो खरे, पण अर्धा भाग ईश्वराला दिल्यामुळे आमचे पाप नष्ट होते. एके रात्री ते चोरीसाठी निघाले. शहरभर भटकले, पण कुठेही चोरीसाठी संधी मिळाली नाही. दोघेही थकून एका मंदिराच्या ओट्यावर बसले. तेवढ्यात एक तेजस्वी संत तेथे आले. संतांनी विचारले, काय रे बाळांनो, तुम्ही एवढे निराश का दिसत आहात? चोरांनी प्रामाणिकपणे आपला परिचय दिला. बाबा, आम्ही चोरी करतो, पण त्यातील अर्धा भाग ईश्वराला अर्पण करतो, त्यामुळे आमच्या कर्माची शुद्धी होते. संत हसले. त्यांनी आपल्या झोळीतून एक जिवंत कोंबडा काढला आणि म्हणाले, हे घ्या, आज चोरी झाली नाही म्हणून दुःखी आहात ना? मग याचे दोन भाग करा, एक स्वतःसाठी ठेवा आणि दुसरा ईश्वराला अर्पण करा. दोघेही चोर अवाक झाले. त्यांना कळून चुकले की चुकीच्या मार्गावर होते. ते संतांसमोर नतमस्तक झाले आणि प्रतिज्ञा घेतली की महाराज, आजपासून आम्ही कष्टाची कमाई करू आणि तिच्यातील एक भाग ईश्वरचरणी अर्पण करू. आम्ही सत्य मार्गावर चालू. संतांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांनी स्वामी समर्थांच्या विचारांची आठवण करून दिली. संत नेहमी आपल्याला चांगले मार्ग दाखवत असतात. ते बोलले, सत्य आणि परिश्रमाने केलेली कमाईच तुमचं खरं समाधान आहे. इतरांच्या कष्टाचा अपहरण करणे हे पाप आहे. स्वामी समर्थ नेहमी त्यांच्या भक्तांना योग्य मार्ग दाखवतात. चोर सत्य मार्गावर आले आणि त्यांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान मिळाले. भाविकांनो, जीवनात कधीही चुकीचा मार्ग स्वीकारू नका. स्वामी समर्थांच्या कृपेने मेहनतीने मिळवलेली कमाईच आपल्याला खरी शांती देते. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर असेच स्वामी समर्थांचे नवीन नवीन कथा, संदेश, विचार आणि प्रेरणा घेऊन येत असतो. आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा आम्ही व्हिडिओ टाकू तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय.